शिवसेना शिंदे गटाची पतित पावन संघटनेशी युती, हिंदुत्वाच्या भगव्यावर नवे रंग भरले. आजच्या या विशेष बातमीत आपण पुण्यातील एका मोठ्या राजकीय घडामोडीकडे वळणार आहोत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले की राजकीय मैदानावर नवे सनांदी सुरू होतात आणि यावेळी पुण्यातून एक अशी बातमी समोर आली आहे जी हिंदुत्वाच्या पारंपरिक ध्रुवीकरणाला नवे रूप देणारी आहे. होय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटाने कट्टर हिंदुत्ववादी संघटना पतित पावन सोबत युतीची घोषणा केली आहे. युती फक्त निवडणुकीची नाही, तर हिंदुत्वाच्या विचारसरणीची एक मजबूत कडी आहे. चला, या बातमीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. निवडणूक आयोगाने नुकतीच नगर पंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. 2 डिसेंबरला मतदान होणार आणि 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार. या निवडणुकीत सुमारे 100हून अधिक संस्था सहभागी होणार आहेत. पुण्यासारख्या मोठ्या शहरात महानगरपालिकेच्या निवडणुकीची ही चर्चा जोरात आहे, ज्यात 150हून अधिक जागा रिंगणात येतील. राजकीय पार्श्वभूमी बघितली तर महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये काही ठिकाणी एकत्र लढण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी प्रत्येक पक्ष स्वबळावर उतरणार. विरोधकांच्या महाविकास आघाडीमध्येही अंतर्गत कलह सुरू आहे. शरद पवार गटातून नेते बाहेर पडत आहे, तर अजित पवार गटालाही धक्के बसत आहे. अशा वातावरणात शिवसेना शिंदे गटाने पुण्यात एक वेगळे पाऊल उचलले आहे. पतित पावन संघटना ही एक कट्टर हिंदुत्ववादी संघटना आहे, जी अखिल भारतीय स्तरावर कार्यरत आहे. तिची स्थापना 1990च्या दशकात झाली आणि ती हिंदू समाजाच्या एकजुटीसाठी, धार्मिक उत्सवांसाठी आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ओळखली जाते. पुण्यासारख्या शहरात जिथे हिंदुत्वाचा मुद्दा नेहमीच राजकीय इंधन असतो, ही युती महत्त्वाची ठरते. पुण्याची राजकीय इतिहास बघितला तर तिथे शिवसेनेचे पारंपरिक वर्चस्व कमी झाले आहे. 2017च्या महापालिका निवडणुकीत शिवसेना भाजप युतीने 82 जागा जिंकल्या, पण शिंदे गटाच्या उदयानंतर पुण्यात सेनेची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गेल्या वर्षी अतुल देशमुखांसारखे नेते राष्ट्रवादीतून शिंदे गटात आले आणि आता पतित पावनसोबत युतीने सेनेच्या संघटनात्मक बांधणीस नवा बूस्ट मिळाला आहे. 9 नोव्हेंबर 2025 रोजी पुण्यातील एका भव्य मेळाव्यात ही युती जाहीर झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. मेळाव्यात शिवसेना आणि पतित पावनने हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. स्टेजवर भगवा ध्वज फडकत होता आणि हिंदुत्वाच्या घोषणांनी वातावरण धुकधुमून झाले. या कार्यक्रमात विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, उद्योगमंत्री उदय सामंत, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, खासदार श्रीरंग बारणे, आमदार विजय शिवतारे यांच्यासह पतित पावन प्रांत अध्यक्ष सोपानराव देशमुख उपस्थित होते. राज्यमंत्री योगेश कदम यांच्या पुढाकाराने हा मेळावा आयोजित झाला.
कदम साहेब म्हणाले, शिवसेना आणि पतित पावन हे भगव्याचे दोन मजबूत प्रवाह आहे. युती हिंदुत्वाच्या दृष्टीने ऐतिहासिक आहे. मेळाव्यातील व्हिडिओ लाईव्ह स्ट्रीमद्वारे लाखो लोकांनी पाहिला. कार्यकर्त्यांनी एकनाथ भाऊ की जय आणि जय भगवाच्या घोषणा दिल्या. पतित पावनकडून शिवसेनेकडे जागांची मागणी करण्यात आली असून युतीत जागा वाटपबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. ही युती पुण्याच्या नगर परिषद, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि इतर स्थानिक संस्थांसाठी लागू होणार आहे. मेळाव्यात बोलताना एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वावर जोर दिला. ते म्हणाले, हिंदुत्व विसरला तो अस्तित्व विसरला, जो अस्तित्व विसरला तो मेला. पतित पावन संघटनेचे हिंदुत्वासाठी मोठे योगदान आहे. शिवसेना आणि पतित पावनची विचारधारा एकसारखी आहे. योगेश कदम यांच्या प्रयत्नामुळे हा मेळावा होत आहे. शिंदे साहेबांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली. बाळासाहेबांना नको ते होऊ लागले तेव्हा आम्ही उडाव केला. विकास होतच असतो, पण संस्कृती जपली पाहिजे. मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात संस्कृती जोपासली आणि महाराष्ट्राला विकासाकडे नेले. एकनाथ शिंदे म्हणाले, पतित पावनला जिथे गरज पडेल तिथे मी भाऊ म्हणून उभा राहील. एक खास मुद्दा असा की शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजनेवर स्पष्टता आणली. कोणी कितीही अफवा पसरवल्या तरी ही योजना बंद होणार नाही. राजकारणात शब्दाला महत्त्व आहे. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही. सत्तेची खुर्ची पाहून रंग बदलणारे हिंदुत्व आमचे नाही. या बोलण्याने कार्यकर्त्यात टाळ्या पडल्या. शिंदे साहेबांनी महायुतीबाबतही सांगितले, महायुती एक दिलाने लढेल. महाराष्ट्राचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. मित्रांनो, ही युती फक्त निवडणुकीपुरती मर्यादित नाही, तर तिचे अनेक फायदे आहेत. प्रथम, निवडणुकीत मजबूत एकजूट. पतित पावनची कट्टर हिंदुत्ववादी आधारभूत रचना शिवसेनेला मिळेल. पुण्यात हिंदू समाज मोठा आहे आणि या युतीमुळे मतांचे एकत्रीकरण होईल. परिणामी नगर परिषदेत 20 ते 30 जागांवर विजयाची शक्यता वाढेल. दुसरे, संघटनात्मक बळ. पतित पावनने कार्यकर्ते शिवसेनेच्या संघटनेत सामील होऊ शकतात, ज्यामुळे तरुण पिढीला आकर्षित होईल. तिसरे, हिंदुत्वाचा मुद्दा मजबूत. धार्मिक उत्सव, मंदिरे आणि सांस्कृतिक मुद्द्यांवर एकत्र काम करता येईल, ज्यामुळे मतदारांमध्ये विश्वास वाढेल. दीर्घकाळासाठी ही युती महायुतीला मजबूत करेल. भाजपसोबतच्या युतीत शिंदे गटाला पुण्यात जागा मिळवणे सोपे होईल. पतित पावनला राजकीय व्यासपीठ मिळेल, ज्यामुळे त्यांची ओळख वाढेल. एकंदरीने या युतीमुळे शिवसेना शिंदे गटाला पुण्यात हिंदुत्वाचे बालेकिल्ले मजबूत होईल आणि निवडणुकीत 10 ते 15% मतांचा फायदा होऊ शकतो. तज्ज्ञांच्या मते ही युती महाविकास आघाडीला धक्का देईल आणि महायुतीचा भगवा फडकवेल. आता प्रश्न असा आहे, ही युती पुण्याच्या राजकारणाला कसे आकार देईल? महापालिका निवडणुकीत जी लवकरच होऊ शकते, शिंदे गटाने स्वतंत्र दावा केला आहे.
पण पतित पावन सोबत युतीमुळे भाजपशी बोलणी मजबूत होईल. विरोधकांकडून टीका होत आहे. ठाकरे गटाने हिंदुत्वाचे व्यावसायीकरण असा आरोप केला आहे, पण शिंदे साहेबांच्या शब्दात हिंदुत्व हे आमचे अस्तित्व आहे. मित्रांनो, पुण्यासारख्या शहरात जिथे विकास आणि संस्कृतीचा संगम असतो, ही युती नव्या आशा जागवेल. स्थानिक मुद्दे जसे की रस्ते, पाणी, कचरा व्यवस्थापन यावरही एकत्र काम होईल. आणि हो, लाडकी बहीण सारख्या योजनांमुळे महिला मतदारही आकर्षित होणार. राजकारण हे फक्त सत्ता नाही, तर विचार आणि विकासाचे साधन आहे. एकनाथ शिंदे आणि पतित पावनची युती हिंदुत्वाला नवे आयाम देईल का? तुम्हाला काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmhच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.